Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषदेच्या रणांगणात तिरंगी लढत ठरली. सर्व पक्षांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष. राजकीय समीकरणांना लागली चुरस. जत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून झालेल्या घडामोडीनंतर नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत निश्चित झाल्याचे संकेत मिळत आहेत. शहरातील राजकारणात उत्सुकता आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे रवींद्र आरळी यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याचे कळते, तर राष्ट्रीय काँग्रेसकडून सुजय उर्फ नाना शिंदे हे नगराध्यक्ष पदासाठी संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट आणि शरदचंद्र पवार गट यांच्या चर्चेनंतर सुरेशराव शिंदे सरकार यांचे नाव अंतिम करण्यात आल्याचे राजकीय वर्तुळातून समजते. दरम्यान इतर पक्षामध्येही हालचाली वाढल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे जत विधानसभा प्रमुख विजय बागेळी पाटील, तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ, जनसुराज्य पक्षाचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील तसेच शिवसेना शिंदे गट हे सर्व पक्ष आगामी निवडणुकीत कोणती भूमिका घेणार, कोणाला पाठिंबा देणार की स्वतःचे उमेदवार देणार याकडे जतकरांचे आणि राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले आहे. या सर्व पक्षांच्या भूमिकांवरच आगामी नगराध्यक्ष पदाची लढत कोणाच्या बाजूने झुकणार हे अवलंबून राहील असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. सध्या जतमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका, गाठीभेटी, रणनीती ठरवण्याची लगबग सुरू झाली असून शहरात निवडणुकीचे तापमान चांगलेच वाढले आहे. जतकरांचा कौल कोणाला? भाजप, काँग्रेस की राष्ट्रवादी की इतर पक्षांचा किंगमेकर म्हणून प्रभाव वाढणार, याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.